सगळ्यात मोठा दगड सांधण व्हॅली मध्ये सापडला आम्हाला, याचा शोध आम्ही लावलाय.
माहिती आहे का? आम्ही झालो सायंटिस्ट
आम्ही झालोय सायंटिस्ट.
नाही, भूगोलशास्त्र.
World record. Sandan valley आलोच लवकर. म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी दोन नंबरची दरी, महाराष्ट्रातली न म्हणता आशिया खंडातली सगळ्यात मोठी दोन नंबरची दरी. आपण आता तिथं चाललोय, तुम्हाला पण दाखवतो कसं आहे. चला. सिमेंटी रस्ता आणि सिमेंटी रस्त्यावर आहे ना नुसतं गवतच गवत. तुम्ही बघा गवत. आज ते ठिकाण आम्ही मागच्याच्या मागच्या वर्षी इथं आलो होतो. मग आता काय साम्राज्यला चाललोय, म्हणजे ते दरी बघायला ना. मग जा.
तर मित्रांनो आम्ही आलोय आता साम्राद व्हॅलीला, कारण आम्हाला उन्हाळ्यात यायचं होतं. कारण ना आपल्याला तिथं ना दरी बघायची पूर्ण, आणि ती पावसाळ्यात जाऊनच देत नाही. मग आपण हे स्पेशल करवंद आणि दरी पाहायला इथे आलेलो आहे. चला.
कसं आहे मग आता मस्तपैकी साम्राज्य दरीला आपण आलो नाही का. आता त्याच्या दरीच्या आतमध्ये आपल्याला जायचंय. हा सगळा मोकळा रस्ता, इथपर्यंत गाडी येत नाही ना, मागं पार्किंगला लावायची. पार्किंगला लावून मग आपण दरीच्या थेट खाली जाऊ शकतो. चलायचं आता दरीला जाऊ. मस्तपैकी आता दगडाचा पॅच चालू झालाय. इथून आपण दगडा दगडा ना मस्त खाली उतरत जाणार. चला पुढं मस्तपैकी जंगलाचा पॅच आहे. हे निसर्गाचं ना इंट्रिकेट आहे. पुढं ना आपल्या माणसाने बनवलं आहेच, पण हे निसर्गाचं इंट्रिकेट आहे. आम्हाला तर हे चिकूचं बागच वाटतंय आधीचा नाही का. हा बागेत घुसलोय आपण कुठंतरी आणि मस्तपैकी असं भारी वातावरण वाटत आहे. पण हे जंगल आहे, प्रॉपर जंगल. कशाचे झाड आहे आपण विचारून घेऊ. स्थानिक माणूस आहे तिथं व्यक्ती, त्याला विचारून घेऊ. स्थानिक आहे दरीत गेलो? स्थानिक आहे ना. हे या झाडांचं नाव काय? म्हणजे सगळे झाड तेच दिसतं ना इथं.
हा ते करप करंबू असं झाड.
करंबू.
हम्म.
हा मग तेच असं बागेसारखं दिसतंय, बागेत बसल्यासारखं. बघा, एक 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 जुमडा आहे. हे की नाही? आता मध्ये जाऊन देते ना मस्त.
हा आता जा.
चला, इकडे रिव्हर्स वॉटरफॉल आहे. जर तुम्ही इकडून चालत गेले उजव्या साईडना, दरीच्या ती मेन गेट आहे, याच्या जर उजव्या साईडनं गेले तर तुम्हाला ना तिकडं रिटर्न वॉटरफॉल. रिटर्न वॉटरफॉल म्हणजे काय, हवेच्या दाबामुळं जो वॉटरफॉल आहे तो उलटावू, म्हणजे हवेच्यामुळं मागं फेकतो, पाणी मागं फेकलं जातं, म्हणून तो रिटर्न वॉटरफॉल, रिव्हर्स वॉटरफॉल. आता इथं आपल्याला जायचं खाली, म्हणजे कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य सांधण दरी. सांधण दरीमध्ये आपल्याला आतमध्ये जायचंय. मस्तपैकी आपण आता आतमध्ये एंट्री मारू आणि कसं आहे ते तुम्ही पण बघा आता.
काय निवांत बा, काय ती झाडी, काय ती डोंगर.
येस ती म्हणे ए चला. <laughs> याच ठिकाणी एक व्हिडिओ बनवला होता मागच्या वेळेस. असं इथं एवढं पाणी वाहत होतं आणि आम्ही इथं झोपत होतो, मस्त आंघोळ करत होतो. आता इथं पाणी नाही आहे. पाणी नसल्याचा एक फायदा आहे, आपल्याला डायरेक्ट मध्ये जातंय. तर आपण आता मस्तपैकी मध्ये जाऊ. तुम्हाला माहिती आहे का आतमध्ये कसं असेल? चला
हा आवाज निघलं बेर करत काय ते.
लटकत आहे आता.
हम्म
असं आहे, भले भले मोठे मोठे रॉक पॅच आहे. पुढं rappling चालू आहे, तुम्हाला दाखवतो rappling कशी राहते. आपल्याला पण करायची काही दिवसांनी. इथं मला मोठा पॅच आहे, त्या साईडनं जायचं, त्या साईडनं, या साईडनं खाली डायरेक्ट जाऊ शकत नाही. हळू उतर, हळू उतर.
नाही पाहिजे चटकते नाही फुटत एवढं तरी बघ.
ज्ञानपा उतर, चल. मोठा रॉक पॅच आहे.
बापरे, किती अवघड आहे.
काय ते काय मारडी गणपा आला. चल
<laughs>
तू नको ऍक्टिंग करू, तू आपला गपचूप गपचूप आहे. उलटा होई की नाही सांग मग.
थांब की तो लांबकुळा माणूस आहे, त्याची तंगडे पुरली. तसं काही लय अवघड नाही वाटतं तसं पहिले. रॉक पॅच ना लय मोठा दगड आहे.
इकडं हा जा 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 जा
ए, जाय, जाय. हा, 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 हा,
<laughs> पड पड
पड आता, आता जाय त्याच्यावरून काय बुट काढ, बुट काढ.
जमत आहे का नाही तर बचकन पडशील मध्येच.
दे इकडे कॅमेरा.
पाय आता जा निघ बाई तिकडं कोपऱ्याला म्हणे जाय. अरे अरे कॅमेरा रे धर घेऊन जा.
पहिला तर आपण पाण्याचा एवढा पॅच क्रॉस केलाय, आता पुढे गेलो अजून पाणी कमरा इतकं म्हणजे कपडेच काढावं लागतील. बघूया मस्त राहिला आता फक्त व्यवस्थित.
ओरा
खाली इथं बुट काढल्यामुळे का पायाला दगड टोचत आहेत. चला आपण आता मस्त असेच दगड टोचत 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 टोचत.
ग बाय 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 ग बाय बाय ग बाय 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 अगं बाय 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 बाय.
गुदगुल्या वाटे पायाला रे, गुदगुल्या.
जा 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 जा. अरे बापरे जा. हे दामन जा बरं का तू.
अच्छा तुला अरे पाय खाली उतर डायरेक्ट
ए बुट्ट नको फेकू तू.
उतर. हा
त्यापेक्षा पोहत आला असता.
पोहत आला असता काल सगळं भिजतो पण.
आहे रे खिशात सगळं. कमरा इतकं पाणी आहे, कमरा इतकं पाण्यातून आतमध्ये आपल्याला कुठं जायचंय? भारी वाटलं.
कमरा इतके पाणी नसताना तरी कमरा इतके पाणी भारी वाटलं.
आता कमरा इतकं पाणी नसतं, कमरा इतकं पाणी. आपापले शूज आपले आपले हातात आणि आपण मस्तपैकी बिना चपलाचं चाललोय. उंच आहे रे तो. तू पडलाय ना खाली, तू ढसळला होता.
वाट केली काय?
मस्तपैकी आपण या दरीत आलेलो आहे, एक नंबर वाटतंय. आपण मस्त गाण्याचं आहे ना, गाण्याचं पूर्ण इकोसिस्टम चेक केला इथं, एवढे भारी ते रील तुम्हाला बघायला भेटनच. युट्यूब आम्ही याला टाकणारच आहे रीला इंस्टाग्रामच्या, त्यामुळे इंस्टाग्राम पेजवर तुम्ही जाऊन ना आपली रील बघा. मस्तपैकी एक आपलं मित्राचं दुःख अडवायला गाणं आपण म्हणलोय. त्याच्यामुळे आता आहे ना इथं आपल्याला पूर्णपणे बघायचंय कुठपर्यंत रस्ता जातोय तो, हा मोठ्या मोठ्या दगडांच्या पॅचमधून आणि ह्या दरीच्या एकदम फटीतून आपण पुढे जाणार आहे. चला मग
<coughs>
तू नको करू हरी, दमलाय तू. हो
आपला आता व्हॅलीचा एंड पर्यंत आपण आलेलो आहे. इथून व्हॅलीचा एंड होत असताना मग आपण कोकणात निघतो का काय काय माहिती. आता पाय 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 मुंबईत, पाय पाय मुंबईत आलो रे, पाय पाय मुंबईत आलो.
कमून काय चाललंय बे, काय करून राहिले बे, हे व्हिडिओ काढले बे, मी तुम्हाला सांगितलं रे.
फक्त चार किलोमीटर मध्ये मुंबई गाठली आम्ही.
कसं रे, काय पण सांगून राहिलं नाही, काय पण बोलतोय ना.
ओ काय पण नाही र, मी आलो मुंबईले, मुंबईले घाट कोपरले. हम्म बाई
व्हॅलीच्या शेवटच्या टोकाला आम्ही पोहोचलोय बर का. आता इथं काय फक्त दोन चार झाडं दिसते, काय ती झाडी काय ती दरी, आणि त्या तिथे एक कमाने फोटो काढायसाठी, आणि आपण त्याच्या खाली आहोत.
अजून वा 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 वा.
बरोबर चालू कर.
चालू जे बोल.
आपण ना आता या ठिकाणी आपल्याला आता मोबाईल आहे सगळे, पण अशा ठिकाणी नेटवर्क नाही. तर पहिले लोक काय करत होते, जंगला वगैरे भटकत होते, त्यांचा त्यांचेच माणसं आहे ओळखायसाठी नाही, म्हणजे ओळखायसाठी ना त्यांची एक आवाज शैली असते, म्हणजे एक आवाज असतो पक्ष्यांचा असतो, आता कशाचा असतो माहित नाही. बघा तुम्ही, म्हणजे एक तुम्हाला उदाहरण देतो, असा आवाज असतो.
खाली खड्ड्यात जाऊन वरती यायचं आणि जेव्हा पाणी, अरे जेव्हा पाणी राहत असून तेव्हा कसं वाटत असन बाई. आशिया खंडातला सगळ्यात मोठा दगड, आशिया खंडातला सगळ्यात मोठा दगड आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या दगडाला गेलाय लोटायला.
लावला.
बघू आता लोटता येते का त्याला. लोट रे,
लाव ताकद.
हा दगड वरून तर पडलाय, खाली काय पडला नाही.
मग खाली काय पडला नाही. <laughs>
जे अजून एवढा खाली बाकी टेकलं नाही.
बीच में अटक गया.
इकडे बघा,
एक लोट नाही तेवढा मग खाली
हा काय माझ्या नालाच नाही. मी केवढा आहे, दगड केवढा आहे बघा.
लोट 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 होते.
तू तिकडून जाऊन दाखव त्यांना किती मोठा दगड आहे. महाराष्ट्रातलं म्हणलं तरी चालन किंवा आशिया खंडातलं म्हणलं तरी चालन, सगळ्यात मोठा दगड सांधण व्हॅलीमध्ये सापडला आम्हाला.
<laughs> माहिती आहे का?
त्याचा शोध आम्ही लावलाय.
आम्ही झालो सायंटिस्ट <laughs> नाही, भूगोलशास्त्र.
आम्ही चाललोय सायंटिस्ट. वर्ल्ड रेकॉर्ड एवढा मोठा दगड कुठं पाहायला भेटतोय. पण आज काय काय होत नाही.
दरी येथे संपलेली आहे, संपली संपली. इकडे बाय स्माईल. इथून कोकण लागतं, पण आता आम्ही कोकणात जात नाही.
आम्ही आता या व्हॅलीच्या शेवटच्या पॅचला आलोय. शेवट आपल्याला एकदम आता इथून उतरायचा चान्स नाहीये, पण तरी आपण थोडं थोडं उतरू शकतो. पण दोरीच्या साहाय्याने किंवा क्लाइम्बिंग rappling करून जाता येईल आपल्याला खाली. तर आपल्याला इथून खाली जायचं नाहीये, इथून रिटर्न जायचंय. तर इथलं रौद्र रूप तुम्ही बघून घ्या, एकदा डोळ्यात साठवून घ्या.
हो हो हो. चला खाली सरकत सरकत का वही न. कोण झोपलंय रे, कोण झोपलंय?
अशा या निसर्गात झोपायची मजाच वेगळी. आता मी असं झोपलोय, वरून तुम्हाला दृश्य दाखवतो बघा.
आणि आता मी पण झोपलेलो आहे.
बाई माग बघा, माग काय आहे माग.
बम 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 बम.
ही व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून आपल्याला बनवायची होती. तीन चार वर्षापासून आपण येत होतो, पण इथं फक्त पाणी आणि पाणी दिसत होतं. आता उन्हाळ्यात आपण पहिल्यांदा ट्रॅक केला आणि हा एवढ्या मोठमोठ्या दगडांच्या पॅचमधून आपण हा सांधण व्हॅली, ही सांधण व्हॅली आपण ही पूर्ण केली आणि याच्या शेवटच्या स्टॉकला आपण येऊन थांबलोय. महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रात जर फिरण्याचा विषय निघाला ना तर म्हणजे सह्याद्री. सह्याद्री एक असं ठिकाण आहे जिथं कशाचीच कमी नाही आणि ह्याच सह्याद्रीच्या कुशीत लपलेली ना बरंच ठिकाण आहे आणि त्यापैकी एक म्हणजे सांधण दरी. ते सांदन व्हॅली साम्रद व्हॅली म्हणून सुद्धा ओळखली जाते. हे एक आश्चर्याचं ठिकाण, पण सगळ्यांच्या नजरेतून लपलेलं ठिकाण आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील साम्रद गावाजवळील असलेली दीड ते दोन किलोमीटर नागमोडी वळणाची लांब दरी म्हणजे सांधण व्हॅली. चार महिने जर पावसाळ्याचे वगळले तर कायमच इथं पाहण्यासाठी लोकांची गर्दी होती. या परिसरात अलंग मदंग कुलंगड, कळसुबाई, रतनगड हे आपल्याला दिसत राहतात, म्हणजे भरपूर ठिकाण. ही आशिया खंडातील सर्वात खोल आणि लांब दोन नंबरची दरी आहे, म्हणजे जमिनीला पडलेली एक मोठी भेगच होय. हीच खरी दरीचा चमत्कार आहे. सांधण व्हॅली जर बघितली तर दीड ते दोन किलोमीटर पर्यंत लांब आणि जर मध्ये गेलं तर तीनशे ते चारशे फूट पर्यंत खोल, म्हणजे एवढा कडा तिला लाभलेला आहे. तोंडाला थोडी बारीक आहे, पण आतमध्ये जस जसं जात राहू ना तस तसं आपल्याला मोठा खोल कडा, तीनशे चारशे फुटांचा खोल कडा आपल्याला दिसतो. म्हणजे इथं येण्याचं ना वेगळंच एक दृश्य, असं वाटतं आपण विदेशात गेलोय कुठंतरी आणि सह्याद्रीच्या पोट्यात आपल्याला बघण्याचा एक चान्स आहे.
डोंगरातले जांभळं आम्हाला मस्तपैकी सापडले आहे. मग आम्ही आता त्याला थांबा खाऊन दाखवतो.
खातो.
लाजवाब. हे बघा काळे काळे जांभळं खातो मी बी. मग जांभळं खायला येतं का? आता करवंद खायला जाऊ मस्तपैकी. चला करवंद खायला.
खाणारच आहे ना, खायचं ना आता काय करू.
धर रे तू व्हिडिओ धर. ए बाळा, हम्म. <laughs> मी पुढे बसेल मग गाडीत आला ना.
तूच नाही तूच नाही हो राहिली त्याची. काय यशाला माग बसत होता, यश रडायला लागला. मागे जा बसत याला बसत जन्म भीती किती वाटत येड्या.
इकडे जेवढे डोंगराला दिसतात ना तेवढे करवंद, आंबा आणि हिरडीची झाडे. हिरड्या तुम्हाला माहित असेल, इथं वाळत घातलेला आहे थोडं. हा हिरडा आहे, हे वाळला का मग आपल्याला खायला होतो असा हिरडा. यो वाळला, हे वाळला आहे आणि हे जो वाळला आहे. मग हे सगळे जिकडं आहे ना हे हिरडीचे झाड आहे मोठमोठे. वातावरण वातावरण बेस्ट वातावरण.